साखरवाडी तालुका फलटणगावचे सुपुत्र, भारतीय जनता पक्षाचे युवा नेतृत्व, साखरवाडी ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच अक्षय भैया रुपनवर यांचा वाढदिवस गुरुवार दिनांक 7 ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सचिन पाटील, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते प्रल्हादराव साळुंके पाटील तात्या, महानंद दूध संघाचे माजी व्हाईस चेअरमन DK Pawar अण्णा, भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष तुकाराम शिंदे, अभिजित भैया निंबाळकर, भारतीय जनता पक्षाचे फलटण तालुका अध्यक्ष अमित रणवरे, साखरवाडी ग्रामपंचायतचे माजी सरपंच विक्रम आप्पा भोसले आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अक्षय भैया रुपनवर यांच्या निवासस्थानी मोठ्या उत्साहामध्ये वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. ज्येष्ठ नेते माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या शुभ हस्ते अक्षय भैया रुपनवर यांच्या वाढदिवसाचा केक कापून व माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, ज्येष्ठ नेते प्रल्हादराव साळुंके पाटील यांच्या शुभ हस्ते अक्षय भैया रुपनवर यांना केक चारून मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी भाजपचे तालुकाध्यक्ष अमित रणवरे, पंचायत समितीचे माजी सदस्य सागर कांबळे, माजी सरपंच माणिकप्पा भोसले, सुरेश भोसले, पांडुरंग भोसले, संतोष ढेकळे, बाळासाहेब कुचेकर, भैरवनाथ यात्रा कमिटी पिंपळवाडी साखरवाडी यांचे सर्व कार्यकर्ते तसेच भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस मित्र पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, ग्रामस्थ यावेळी या वाढदिवसाच्या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित होते.